अभ्यास झाला का तुझा? स्वागत आहे. नमस्कार सगळ्यांना. नमस्कार, स्वागत आहे काका. झालं का जेवण तुमचं? संपला का सप्ताह? हा बाजीराव दादा नमस्कार, स्वागत आहे दादा तुमचं पण. श्री स्वामी समर्थ. शिव गोरक्ष आदेश, नमस्कार दादा, स्वागत आहे. झालं का जेवण तुमचं? झालं का जेवण? सप्ताह संपला का काका तुमचा? काय म्हणते तब्येत तुमची काका? बाजीराव दादा, झालं का तुमचं जेवण? झालंय माझं जेवण झालंय. या चला म्हणलं आता थोडा वेळ लाईव्ह घ्यावं. अब नमस्कार दादा, तुमचं नाव सांगितलं तर बरं होईल, तुमचं नाव घेता येईल मला. असं तर काही नाव मला तेवढं असं हे होई नाही. नाही झालं का? बर बर. उशिरा जेवतात का मग? बाजीराव उशिरा जेवतात का तुम्ही? पेरणी ते झाली का काका बाजीराव दादा तुमच्या इकडची? पेरण्या झाल्या का? हो का? आमच्या इकडेच राहिलेत बरं का, वल जास्त असल्यामुळं. तर तण ते काढायला चालू आहे, आणखी नाही झाले आमच्या इकडं. सप्ताह तेरा तारखेला संपणार आहे. बर बर काका, काही नाही, तोपर्यंत मग मस्त आहे बघा. दोन टाइम कीर्तन, जेवण. तुझं झाला का अभ्यास? तू पहाटे करीत बस. तेरा तारखेला तेरा तारखेला मग काल्याचं कीर्तन, नंतर समाप्ती. पडशील. नमस्कार अनुताई, स्वागत आहे तुमचं लाईव्ह वरती. मग काका तुमची तुमची ड्युटी चालूच आहे का? किती वर्ष करायची आणखी ड्युटी काका तुम्हाला? नमस्कार अनुताई, स्वागत आहे तुमचं लाईव्ह वरती. जेवण ते झालं का अनुताई? लाईक केलं नसेल तर लाईक करा. चॅनलवर जर कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करा. सध्या तर मला कोणी नवीन दिसत नाही, पण शिशीवर बसून जर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी म्हणतात अनुताई, सगळ्यांना नमस्कार. हो हो अनुताई, झाले माझं.
झोप ना, काय बघत बसली.
शेतकऱ्याला शेतात लई काबाड कष्ट करावे लागतात. हो ना दादा, शांत बसा. त्याच्याशिवाय शेतकऱ्याला पर्याय नाही. बाजीराव दादा, तुम्ही बीड बीडचेच आहेत ना? शेतकऱ्याला कष्ट म्हणून जमतच नाही. त्याला पिकाची आशा असो किंवा नसो, कष्ट केल्याशिवाय पर्याय नाही.
तुमच्या इकडं काय काय पिकं असते तर बाजीराव दादा? आमच्या इकडं आता ज्वारी, गहू, करड असे पिकं असते तर आणि अगोदर सोयाबीन होतं बघा. दोन वर्ष बाकी आहेत रिटायर्ड होण्यासाठी. हो का काका? बर बर. पुन्हा पेन्शन, मग आरामच ना. मग शेताकडे लक्ष द्यायचं आणि सारखं आराम पण करून नाही हे कराय बसायचं, आहे की नाही काका? बरं. मग एकदा जर आपण आराम करायला लागलात ना, मग शरीराला तशीच सवय लागते. त्याच्यामुळे नंतर शेतात लक्ष द्यायचं जरा. अनुदान आलं का? हो हो, दिवाळीच्या अगोदर आलं ना. शेती करायची, हा शेती करायची. अ, काका भरपूर अ, म्हणजे मुली पण असतील तुम्हाला, नातवंड असतील. दिवाळीला हे आलते का नाही कोणी? ऊस आणि अ, कापूस असते का? बर बर. आमच्या इकडे भरपूर दुसरे पण असतात पिकं बरं का बाजीराव दादा. लाईक करा, कमेंट करा पटापट सर्वांनी आपल्या लाडक्या ताईला. धन्यवाद अनुताई. अ, हो हो, आलती आलती. अ, सुरुवातीला दिवाळीच्या दिवाळीच्या मिठीतच काय की बघा, दिवाळीच्या मिठीत आले. थोडं पण तेच नुकसान झालं, पण थोडा आधार आधार जे म्हणतो का नाही शेतकऱ्यांना थोडा आधार भेटला. पण भरपूर नुकसान झालं ना. नवीन असाल तर सगळ्यांनी सबस्क्राईब करा. शिशीवर नऊ जण आहेत. आत्ता काही नाही आलं, आता नाही आलं बाजीराव दादा, आत्ता नाही आलं बरं का. एक मुलगी आणि मुलगा नाही का? आमची का चार पाच एकर आहे बाजीराव दादा. अ, काका दादा नाहीत का मग? नमस्कार निखिल दादा, झालं का जेवण? शिवशेजारी यशोदाताई नमस्कार. जेवण केलं का ताई? मी केलं आज. अरे बापरे, शिंगोळे खाल्ले का? झाले दादा, माझं पण जेवण झाले. आमचं काही नाही, वरण भात चपाती. बागायती म्हणतात का? बागायती हो, भिजते बाजीराव दादा, भिजते. गेले वर्षीच विहीर घेतलेली आहे, भिजते, पण तेवढं माळवं हे ते नाही काय करत बरं का. तुमचं झालं का निखिल दादा जेवण?
हो हो, आलेली आलेली दादा. खूप छान मेनू. बर बर, आईनं बनवले होते का निखिल दादा मग? जिल्हा असल्यामुळं आलतो तर एक दोन वेळेस आलतो. खूप छान मेनू आजचा. लाईक करा, कमेंट करा पटापट सर्वांनी. हो दत्तात्रय दादा नमस्कार, स्वागत आहे तुमचं लाईव्ह वरती. मनोहर दादा नमस्कार. नमस्कार दादा, स्वागत आहे तुमचं लाईव्ह वरती. झालं का जेवण दत्तात्रय दादा, मनोहर दादा? माझं झालंय बरं का दादा. एक मुलगा व त्याला एक. हो का, हो का काका, छान आहे ना मग. जास्त नाही असं काही, पण छान आहे फॅमिली तुमची. होईल ना आता नंतर पण होईल. आणि ताईला दोन मुली म्हणलात ना? चॅनल व्हिडिओ बनवून आहे. मनोहर दादा तुम्ही कुठून आहात? मला कमेंट नाही समजली बाजीराव दादा. काय म्हणतात? चॅनल व्हिडिओ बनवून आहे. मनोहर दादा कुठून आहात तुम्ही? नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. विश्वजित दादा नमस्कार, स्वागत आहे दादा. <laughs> दोन नाते. बर बर, छान आहे काका फॅमिली तुमची. आणि काका दादा जवळच राहतात का लांब असतात मग तुमच्यापासून? निखिल दादा म्हणतात होय ताई, आजचा मेनू उडापी रेसिपी बनवायचा होता होती. वडा सांबर, मात्र आईला लक्ष नव्हते. उशीर डाळ भिजत नाही म्हणून शेंगोळे खाल्ले. छान आहे ना निखिल दादा. आजकाल ना ते जुने ते शेंगुळे वरण फळं असं जास्त नाहीच बरं का. विश्वजित दादा कुठून आहात विश्वजित दादा तुम्ही? व्हिडिओ छान असतात का? बरं बरं, धन्यवाद दादा. कारण शेती करीत करीत काहीतरी वेगळं करायचं त्याच्यामुळं इकडं वळलेली आहे बरं का. कारण आपल्या इकडं तर जास्त नाहीत असे युट्यूबर. हो का काका, चांगली गोष्ट आहे ना मग. असं हे होतंय ना, सगळे जवळ असल्यावर छान वाटते. निलंगा.
अ, कोणता निलंगा? बीड जिल्ह्यातलाच का? हो ना ज्योतिताई, नमस्कार ज्योतिताई. गॅस बघितलीस का? गॅस बंद केलीस का?
हा, सांगितलं ते.
निलंगा अंबाजोगाई तालुक्यातला का? ज्योतिताई, थंडी आहे का? आहे ना ताई, आजपासून जास्त जाणवायली बरं का थंडी. विश्वजित दादा लातूरचे आहात का? बर बर, धन्यवाद. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा दादा. आणि जे कोणी शिशीवर नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईव्हला लाईक करा. लाईक चारच झाले तर बरेच जण शिशीवर आहेत, लाईव्हला लाईक करा. मुलगी इलेक्ट्रिकल इंजिनियर आहे. हो का काका? खूप छान मग. आणि त्या पण तुमच्या तिकडेच असतात का, जवळच असतात का? हो हो, झाली थंडी आता, आबाळ ते गेले ना त्याच्यामुळे आता थंडी जास्त जाणवायली बरं का, नाहीतर इतके दिवस नव्हती जाणवत. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा सगळ्यांनी आणि लाईव्हला सगळ्यांनी स्क्रीनला मध्यभागी दोनदा टच केलं का नाही, असं असं दोनदा केलं की स्क्रीनला टच केल्यावर लाईव्हला लाईक होते. तर चार लाईक झालेले आहेत, तर आपल्याला निदान दहा तर लाईक व्हावं होतं. आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा सगळ्यांनीच. हो का? आणि कसं असतंय ना, जिथे जास्त असं तळ गंगा असेल ना तिकडे जास्त थंडी वाजते. हो ना बाजीराव दादा? पाणी किंवा पाण्याचं जास्त भिजवणीचं क्षेत्र असल्यावर तिथं पण जास्त थंडी वाजते. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. अनुताई धन्यवाद अनुताई कमेंटसाठी. मोर्या, जय श्री कृष्ण ताई साहेब. नमस्कार मोर्या दादा, स्वागत आहे तुमचं लाईव्ह वरती. झालं का तुमचं जेवण आणि कुठून आहात तेवढं सांगा. लातूर निलंगा. विश्वजित दादा, गावाचं नाव ऐकल्यासारखं वाटते बरं का मला. हो हो मोर्या दादा नमस्कार. झाले माझं पण जेवण, तुमचं झालं का? ताई गरमागरम शेंगुळे कुटके डरके थालीपीठ वरण फळ चिरमा शिळ्या पोळीचं चूर्ण पोहे सारखं. हा हा, हे सगळं मागचं आहे ना निखिल दादा. आता ते वरची वर वरची वर असं हे व्हायले बरं का. मी बारामती महाराष्ट्र. बर बर मोर्या दादा नमस्कार. मोर्या दादा, आम्ही शेतकरी आहोत. मोर्या दादा, तुम्ही काय करतात?
हो बा हो बाजीराव दादा. चुकलं का माझं? थांबा एक मिनिट. अमरावती, सॉरी हा सॉरी, चुकलं बरं का. बारामती नाही, अमरा अमरावती. हो मोर्या दादा, माझी माझ्याच्यानंच असं मिस्टेक झाली बरं का. काय करतात मोर्या दादा? शेतीच आहे का तुमची पण? आता पण आई गरमागरम कुटके बनवते, मला मनापासून आवडतात. आहे आणखीन तर आहे बरं का. आपल्या इकडं असं भाकर किंवा पोळी वाटोळं नाही होऊ द्या वाटत, कारण जनावर जर घरी असेल तर जनावराला टाकायचं आणि जर नसेल तर बनवून कुटके तर बनवतात, नाही तर चपातीचे असे छान कुटके पण होतात ना बारीक बारीक पोह्यासारखे. म्हणजे कसं आहे, आपल्याला वाटोळं होऊ द्या वाटत नाही. निखिल दादा, बारामती विदर्भ दादा. हो का? तिकडं पण भरपूर युट्यूबर आहेत ना पण दादा. हो विश्वजित दादा. निखिल दादा काय म्हणतात? हो बोगस भेटला, कोर्ट मॅटर चालू आहे. अ, कशाचं दिलीप काका? असं का? म्हणजे ताई तुमच्या जवळच असतात का? बर बर. ताई मस्त चुलीवरच जेवण बनवताना. बर बर मोर्या दादा. बनवून मोर्या दादा, कारण चूल पण आहे आमच्या खेडेगावातून आहोत आम्ही, चूल पण आहे. जवळच आहे का? बर बर. असतं एखादं माणूस तसं काका.
अनुताई नाहीत का तुम्ही? नमस्कार ताई साहेब. नमस्कार अनुज दादा, स्वागत आहे तुमचं लाईव्ह वरती. झालं का जेवण तुमचं? हो हो मोर्या दादा आहे ना. काय म्हणतात अनुज दादा, झालं का जेवण तुमचं?
काय?
ताई आमच्या इकडे शिळपोळी चाळण खारब झालं की ते विकतो आणि भांड्याच्या कपडे. हो का दादा? आमच्या इकडे पण आहे तसं निखिल दादा. अंबाजोगाई आहे विश्वजित दादा मी. हो मोर्या दादा. नमस्कार. आहात का अनुताई? एक दोन कमेंटकडे लक्ष दिलं नाही मी, म्हणलं हात त्याच्यामुळे मी बिंदास्त बसले. आपण जरी मराठी असलोत ना, मराठी माणूस पण एखादं ना हे करते बरं का. तुमचे ना भरपूर मस्तीखोर आहे मोर्या दादा, कृष्णासारखा भरपूर मस्तीखोर आहे. ताई साहेब आज आमची पार्टी आहे. बर बर, संडे स्पेशल ना? बर बर अनुज दादा, झाली का चालूच आहे? शेतात आहे का अनुज दादा? अंधाराला घाबरत नाही, मोडेल वाकणार नाही, बहिणीची साथ आहे सदैव. माझ्या लाडक्या बहिणीला लाईक करा, कमेंट करा, सपोर्ट करा, सबस्क्राईब करा नवीन असाल तर. धन्यवाद निखिल दादा. शेतात आहे का? बर बर ठीक आहे, करा जेवण अनुज दादा. मग झाली का नाही भाजी तयार? मुलाचा कृषी डिप्लोमा झाला आहे पण नोकरी नाही मिळाली अजून. बर बर, शेती असल्यावर काय दिलीप काका, शेतामध्ये पण जमते. मोर्या दादा नाही सांगू शकत मी.
शेतात पण जमतंय ना, शेत शेती जर असेल तर शेतात पण जमतंय ना मग. कृषीचा डिप्लोमा झालाय. भाजी झाली आहे, आत्ता जेवायचं आहे. बर बर, जेवा जेवा. हो ज्योतिताई, तुम्ही टाकले का ज्योतिताई व्हिडिओ आज? हो का काका? आमच्या इतकीच आहे काका तुम्हाला पण शेती मग. आज टाकले का नाही ज्योतिताई तुम्ही व्हिडिओ? पांडुरंग दादा नमस्कार. नमस्कार पांडुरंग पवार, रामकृष्ण हरी. बर बर काका, म्हणजे अशी भिजवणीची असेल ना? बागायती आहे. हो ना, मग जमतंय ना त्याच्यात पण. म्हणजे दादांनी जर केलं तर जमतंय ना मग. कारण कृषीचं शिक्षण झालेलं आहे आणि शेतात तर आवश्यकता असते सगळी त्याची. हो, टाक टाकले का? किती टाकले ज्योतिताई? कमीत कमी दोन तर टाकत जा. एवढं काही जमत नाही व्हिडिओ टाकायला. जमतंय, कारण थोडा का होईना वेळ काढावाच लागते ज्योतिताई. नाहीतर असं म्हणजे अगोदर काढून ठेवायचे, नंतर पब्लिक करायचे मग. म्हणजे सकाळी तर टाकत जा, नाही तर असं दिवसातून एकदा दोनदा असा टाइम फिक्स करून टाकायचे. आमच्या इथं आणखी पेरणी नाही झाली बरं का, पण हरभरा. हो का, चार टाकले का? हो, बस झाले पण जास्त पण नका टाकत जाऊ. म्हणजे काही अ आज चार उद्या असं कधी दोन दोन पण टाकले तर जमतेत, नाही जास्त पण टाकले तर जमते तर पण चारच्या मध्ये राहू द्या. लॉंग पण टाकले का एखादा? मी बघितले तर आणखी सबस्क्रायबर नाही जास्त झाले ना ज्योतिताई तुमचे? पन्नास सबस्क्रायबर झाल्याच्या नंतर लाईव्ह घेता येते. पन्नास नाही झाले, मी बघितलं तर नव्हते झाले पन्नास तर.
पन्नास झाले का ज्योतिताई? मग लाईव्ह घेता येते बरं का तुम्हाला, लाईव्ह चालू करू शकता येते. पन्नास म्हणजे आज झालेत का? आज म्हणजे आज उद्या जर झाले असेल तर लाईव्ह चालू करता येते तुम्हाला मग. कारण लाईव्ह न आपण जास्तीत जास्त असं हे होतो, पण जरा धट राहावं लागते, कारण निगेटिव्ह कमेंट येते आता. आणि कसं वाटते माहिती का लोकांना, आपण हेच करतो काही की, तर थोडं धट राहायचं, काही होत नाही. कारण आपल्याला जेवढे चांगले माणसं भेटतात का नाही, तेवढेच वाईट पण माणसं भेटतात बरं का. यूट्यूब फॅमिलीवर सकाळी नऊ ते सहा पर्यंत व्हिडिओ टाका, व्हिडिओ मान्य धरले जातात. मी पण टाक टाकतो. हो का निखिल दादा? आणि निगेटिव्ह कमेंटला लक्षच नाही द्यायचं बरं का आपण, कारण निगेटिव्ह लोक ना ते येणारच झाले, पण लक्ष नाही द्यायचं त्यांच्याकडे. अनुताई काय म्हणतात? नाही कमेंट समजली मला. चला तर जे कोणी नवीन आहे त्यांनी लाईव्हला लाईक करा. लाईक निदान दहा तर होतील असं वाटलं होतं, पण सगळे गेले काय की. तर जे कोणी आहे त्यांनी लाईव्हला ज्योतिताई स्क्रीनला मध्यभागी टच करून लाईव्हला लाईक करा. हो आज झालेत. हो का? मग दोन तीन दिवस थांबा, थोडे होऊ द्या आणखीन चार पाच, आणि नंतर लाईव्ह घ्यायला चालू करा. त्याचा पण मग कशी घ्यायची कशी नाही त्याचा एखादा व्हिडिओ पहा आणि नंतर लाईव्ह घ्यायला चालू करा. एकदम बरोबर बोललीस ताई. हो का निखिल दादा? धन्यवाद निखिल दादा. कारण ज्योतिताई पण आपल्यासारख्याच आहे, शेती करीत करीत त्यांनी पण आज यूट्यूबवर बघितलं होतं, आज पहिल्या नंबरला लाईक केलं. बर बर काका, तुम्ही तुम्हाला नाही बरं का, जे कोणी राहिलेत ना शिशीवर बरेच जण आलते पण लाईक केलं नाही, लोक जास्त नाव ठेवतात. <laughs> हे ना ज्योतिताई, तसंच होतं माझं पण, पण आता काही नाही वाटत, कारण सुरुवातीला लोक नावं ठेवते तर बोलते तर, पण म्हणायला ना निगेटिव्ह असतेतच बरं का. पण एकदा जर आपण त्याच्यात उतरलोतच ना, नंतर नाही काय वाटत. आणि जरी निगेटिव्ह आले तर असते आपल्याकडे ऑप्शन, तुम्हाला हळूहळू कळत जाईल. पण एवढं की सुरुवातीला जरा भीती वाटते. होऊ द्या आणखीन थोडे होऊ द्या. किती दिवस झालं ज्योतिताई तुमच्या ह्याला चालू करून?
चॅनलला चालू करून किती दिवस झाले? हो ना काका, कारण अगोदरच तुमच्या कमेंट दिसल्या होत्या मला. चला म्हणलं आज मी ना लाईव्हचा टाइम पण दिलता आणि म्हणलं चला आता थोडा वेळ जावं, आणि काका पण दिसायले आलेले, कमेंट दिसल्या होत्या तुमच्या. चला सात झाले, आणखीन तीन पटकन लाईक करा आणि नंतर मी थांबते. ज्योतिताई किती दिवस झाले तुमच्या चॅनलला काढून? होतील पटकन तुमचे होतील बरं का. मला कमेंट दिसत नाहीत का काय?